सोलापूर विसर्जनासाठी पोलीस प्रशासन सज्ज. लाडक्या गणरायाला मंगळवारी गणेश भक्त निरोप देणार असून विविध मंडळांकडून लेझिम, झांज, डीजेचा तालावर थिरकत बाप्पाला निरोप देत असतात. दरम्यान श्री गणेशाच्या विसर्जनासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला असून शहरात फिक्स पॉइंट प्रमुख 14 ठिकाणी गणेश विसर्जन, 78 ठिकाणी गणेश मूर्ती संकलन व विसर्जन मार्गावर बंदोबस्त लावण्यात आला आहे. गणेशोत्सव विसर्जनासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. 3 पोलीस उपायुक्त, 6 सहपोलीस आयुक्त, SRPFची एक तुकडी असणार. 1344 होमगार्ड बंदोबस्तात असणार. सोलापूर शहरात गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. अनंत चतुर्दशी निमित्त सोलापूर शहरात श्री गणेश मूर्तींचे सार्वजनिक मिरवणुकीद्वारे आणि स्वतंत्ररित्या विसर्जन होणार आहे. शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच विसर्जन शांततेत व सुरळीत व्हावे यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. या पोलीस बंदोबस्तात पोलीस उपायुक्त 3, सहाय्यक पोलीस आयुक्त 6 असणार असून यापैकी एक बाहेरील आहे. पोलीस निरीक्षक 26, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस एकूण 97 असणार असून त्यापैकी स्थानिक 72 तर बाहेरील 25, पोलीस अंमलदार स्थानिक 1319, बाहेरील 25 असे एकूण 1344, होमगार्ड बाहेरील 436, SRPFची एक कंपनी असणार आहे. हे मार्ग बंद राहणार. सोलापूर शहरातील लोकमान्य मध्यवर्ती पूर्व विभाग, लष्कर विभाग, विजापूर नाका, होटगी रोड, घरकुल, नीलमनगर, बाळे येथील परिसरातील मार्ग बंद राहणार आहेत. असा असणार मार्ग: दुचाकी, तीन चाकी, चार चाकी यासाठी हा पर्यायी मार्ग. विजापूरकडून पुणे, हैदराबाद, नवीन विजापूर नाका, नवीन बसव कल्याण, केगाव पूल, हैदराबाद, पुणे, विजापूर, नवीन हैदराबाद नाका, जुना हैदराबाद नाका, मार्केट यार्ड, जुना पुणे नाका, केगाव, बाह्यवळण विजापूर रस्त्याने रेल्वे, ST बस स्थानक, विजापूर नाका, ITI निर्मिती विहार, लिमयेवाडी चौक, सलगरवस्ती पोलीस ठाणे, नागोबा मंदिर, रेल्वे स्थानक, मरियाई चौक, निराळे वस्ती, हॉटेल अँबॅसेडर, बस स्थानक, रेल्वे स्थानक ते ST बस स्थानक, मोदी चौकी, रामवाडी भोगदा, रामवाडी दवाखाना, नागोबा मंदिर, मरियाई चौक, निराळे वस्ती, हॉटेल अँबॅसेडर, ST बस स्थानक सोलापूर व जुळे सोलापूर येथे शहरात चार चाकी वाहनांसाठी जुने पुणा नाका, जुने तुळजापूर नाका, जुना बोरामणी नाका, अशोक चौक, बार्शीहून सोलापूर, बार्शी रोड टोल नाका, खेड, केगाव पूल, पुणे महामार्ग हा महामार्ग राहणार असून मिरवणूक संपेपर्यंत शहरात जड वाहतुकीस बंदी राहणार आहे. मात्र मार्केट यार्ड चौक, जुना बोरामणी नाका, शांती चौक, अक्कलकोट रोड हा मार्ग जड वाहतुकीसाठी खुला राहील.